नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार पाच मार्च दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा जर महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घ्यायचे झाले तर आज महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामधील जेजुरी, बारामती, दौंड या भागामध्ये सासवड ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोबतच शिरूरमध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. दुपारून थोडाफार वेळासाठी हे ढगाळ वातावरण असेल. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा वडूज, पाटण या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. मित्रांनो, सांगली जिल्ह्याकडे जर आपण बघायला गेलो तर सांगली जिल्ह्यातील काही भागामध्ये जसं की तासगाव, मायणी या भागामध्ये, इस्लामपूर या भागामध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. कोल्हापूर ग्रामीणमध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण हे दिसत आहे. कोल्हापूरमध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे मित्रांनो. तसेच जर आपण पाहायला गेले तर अमरावती जिल्ह्यात आप माफ करा अहमदनगर जिल्ह्यातील राळेगण, करडा, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड या भागामध्ये सुद्धा ढगांचा जमाव आपल्याला झालेला दिसत आहे. पावसाची शक्यता थोडाफार प्रमाणात आहे, पण जास्त प्रमाणात पाऊस पडू शकत नाही या भागामध्ये. तसेच आपण जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील गेवराई, माजलगाव, कैज, परळी या भागामध्ये सुद्धा आपण जर पाहत असाल तर आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. शेजारी जर आपण पाहिलं गेलं तर लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये ढगाळ वातावरणासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा फटका या भागाला बसताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. सोबतच आपण जर बघायला गेलं तर धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूरमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात पावसाच्या सरी पडताना आपल्याला दिसत आहेत. सोलापूर जिल्ह्याचा विचार करायला गेलं तर आपण सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, पंढरपूर, मोहोळ आणि अक्कलकोट या भागामध्ये थोडाफार ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता या भागामध्ये फार कमी आहे मित्रांनो. फक्त ढगाळ वातावरण या प्रम या ठिकाणी आहे. सोबत जर आपण अजून विचार बघायला गेलो, आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल तर आपण पाहूयात विदर्भातील यवतमाळ, वर्धा जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण दिसत आहे मित्रांनो. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.